नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेली सोळाशे साठ क्विंटल. किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली आहे चौदाशे अठरा क्विंटल. किमान दर आहे साडेतीनशे रुपये, कमाल दर आहे तेराशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे आठशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे सात हजार दोनशे चौसष्ट क्विंटल. किमान दर आहे एक हजार रुपये, कमाल दर आहे सतराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे तेराशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे. आवक आलेली आहे पाच हजार दोनशे त्रेसष्ट क्विंटल. किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर आहे अठराशे रुपये, सर्वसाधारण दर आहे अकराशे पन्नास रुपये.